नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सरसकट अनुदान मिळणार, ई पीक पाहणी अट रद्द झाली, सर्वांना या ठिकाणी दहा हजार रुपये दिलं जाणार आहे. जी आर सुद्धा आलेले, जी आरमध्ये काय माहिती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना या ठिकाणी देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यामार्फत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री यांनी जे आहेत पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेल्या घोषणांच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांना दोन पॉईंट झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षाही कमी क्षेत्रांसाठी सरसकट हजार रुपये, तर कमीत कमी अर्धा एकर जर तुमच्याकडे जमीन असेल तर जास्तीत जास्त त्या क्षेत्रांसाठी ज प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे जे आहेत दोन हेक्टर मर्यादेपर्यंत अर्थसहाय्य देण्याच्या अनुषंगाने मंत्रिमंडळामध्ये अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अर्थसहाय्यसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. एको एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून अर्थसहाय्यसुद्धा मंजूर करण्यात आलेला होता आणि सदर अर्थसहाय्य संबंधित कापूस आणि सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांना वितरित करण्याची कार्यपद्धतीसुद्धा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. आता बघितलं तर दोन हजार तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकांची लागवड केली आहे व इतर ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी केलेली नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सात बारा उतार्यावर या लागवडीची नोंद केली आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदेय असणार आहे आणि त्यांना तात्काळ या ठिकाणी अनुदाय अनुदान वाटप सुद्धा केलं जाणार आहे. दुसरी अट त्यामध्ये सांगितलेले, ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या आधार संबंधी पत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही या ठिकाणी करण्यात येणार आहे. महा आय टीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आधारप्रमाणे नाव जुळणी करून त्याच्यासाठीचे मॅपिंग मॅचिंग पर्सेंटेज जे नव्वद टक्के होते, म्हणजे तुमचं जे आधार कार्डवरचं आणि तुमचं सातबाऱ्यावरचं नावचे जे मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्के होतं ते आता ते वगळण्यात आलेलं आहे. सामायिक खातेदारांना सुद्धा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे, पण सामायिक खातेदार जे आहेत त्यांनी संबंधीचा सोय घोषणापत्र प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे आणि खातेदारांचं आधार कार्ड संबंधी संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता या ठिकाणी पैसे सुद्धा जमा केले जाणार आहे. एकूण अनुदान त्या ज्यांच्या नावानं तुम्ही संमतीपत्र घेतलेले आहेत त्या नावावर त्या ठिकाणी आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहे सामायिक क्षेत्रांसाठी सुद्धा. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्ही ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी केलेली नाही तरी पण या ठिकाणी तुमच्याकडे सातबाऱ्यावर पिकांची नोंद आहे तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी ई पीक पाहणी मध्ये नाव नसताना सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अनुदान मिळणार आहे. लक्षात ठेवा, पॉईंट नंबर एकचा पुन्हा सांगतोय, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन या पिकांची लागवड केली नाही व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केली नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे त्यांच्या सातबाऱ्यावर उतार्यावर लागवडीची नोंद आहे तर अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या ठिकाणी लागू राहणार आहे, देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे समय. जय हिंद, जय महाराष्ट्र.